बातमी आहे श्री मोरया गोसावी महाराज यांच्या संजीवन समाधी महोत्सवाची. पद्मश्री पंडित उल्हास कशाळकर, तालयोगी पंडित सुरेश तळवलकर, श्रीधर फडके, सावनी शेंडे, अमर ओक यांचा घडणार संगीत आविष्कार. विश्वविक्रमवीर अभिनेते प्रशांत दामले यांना श्री मोरया गोसावी महाराज जीवन गौरव पुरस्कार जाहीर. दिनांक पंचवीस डिसेंबर श्रीमन महासाधू श्री मोरया गोसावी महाराज संजीवन समाधी महोत्सव एकोणतीस डिसेंबर ते दोन जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत चिंचवड येथे साजरा होणार आहे. या निमित्ताने चिंचवड देवस्थान ट्रस्ट, पिंपरी चिंचवड महापालिका आणि चिंचवड ग्रामस्थांच्या वतीने धार्मिक कार्यक्रम व उपशास्त्रीय व सुगम संगीत तसेच व्याख्यान, आरोग्य व रक्तदान शिबिरांसह विविध समाजोपयोगी उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. संजीवन समाधी सोहळ्याचे यंदाचे चारशे बासष्टवे वर्ष आहे. याबाबतची माहिती ट्रस्टचे मुख्य विश्वस्त मंदार महाराज देव यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. पाहुयात.
मंगलमूर्ती मोरया. अं, संजय चारशे बासष्टावा समाधी सोहळा उत्सव दिनांक एकोणतीस डिसेंबर ते दोन जानेवारी पर्यंत साजरी होत आहे. तरी सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा, दर्शनाचा लाभ घ्यावा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा. अं, या वर्षीचा जीवन गौरव पुरस्कार श्री नाट्य क्षेत्रातील श्री प्रशांत दामले यांना देण्यात आहे देण्यात येतोय. अं, उज्ज्वल निकम यांच्या हस्ते हा प्रदान करण्यात येईल.
कशा पद्धतीने कार्यक्रमाची रूपरेषा असेल?
कार्यक्रमात कार्यक्रमाचे यावर्षी आरोग्य शिबिर, अ, रक्तदान शिबिर आणि कीर्तन महोत्सव, भजन मंडळ वगैरे आणि यावर्षी गणेश यावर्षी लक्ष्मी विनायक या यावेळेस करण्यात येत आहे.
महाराज, महापालिकेने जत्रेवरती प्रतिबंध घातला. जत्रा म्हणजे पूर्वापारपासून आपली जत्रा म्हणजे महोत्सव.
नाही, बरेचसे हे नव्हता केला. कोरोनाच्या काळात फक्त त्याच्यावरती हे केलं गेलेलं होतं, हा प्रतिबंध होता. यावर्षी काही नाही, यावर्षी नेहमीप्रमाणे आपली यात्रा म्हणजे उत्सव, जत्रा वगैरे हे साजरे होईल. त्याच्याबद्दल हा म्हणजे आम्ही याला पण सांगितलेलं आहे, नगरपालिकेला पण सांगितलेलं आहे की सगळ्यांना याला प्राधान्य द्या किंवा गावची जत्रा आहे त्याला प्रतिबंध करू नका.
महाराज,
दरवर्षी आपला महोत्सव पालकमंत्र्यांनी सुद्धा
असं काय ठरलेलं नसतं, पण पालकमंत्री आपले अजितदादा एक दोन महिन्यापूर्वी एकदा मोरया गोसावी मंदिरात येऊन गेलेले आहेत आणि त्यांची दर्शन अभिषेक त्यांचा व्यवस्थित झालेला आहे.
महाराज, एक प्रश्न असा आहे की ज्यावेळेस पत्रकार वार्तांकन करण्यासाठी मंदिर प्रशासनामध्ये तिकडे जातात, त्यावेळेस पत्रकारांना मंदिर प्रशासनाकडून अडवलं जातं. त्यावेळेस ज्या पत्रकारांना मध्ये सोडलं जातं त्या सिक्युरिटीना त्यावेळेस धमकी दिल्या जातात की तुम्हाला देखील नोकरीवर निलंबन केलं जाईल, त्यावेळेस धमकी दिली जाते. अशा प्रकारे आज तुम्ही पत्रकार परिषद घेता, आज संजीवनी समाधी सोहळ्यासाठी पत्रकारांना
नाही, आज आज आपण फक्त आज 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 आपण फक्त पत्रकार परिषद फक्त मंदिर समाधी सोहळ्यासाठी, उत्सवासाठी घेत आहोत. त्याच्यावरती आपण नंतर तुम्ही सविस्तर भेटा, आपण नंतर चर्चा करू. तुमचा जो काय अं, हे झालं असेल किंवा कोणाचं काय झालं असेल, त्यांनी मला समक्ष येऊन इथं भेटावं, आपण त्याच्यावरती चर्चा करू काय असेल ते. मंगलमूर्ती मोरया.